हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर शहर अध्यक्षपदी अनिल तायडे. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका यांच्या वतीने रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता दिवंगत नेते भगवान गायकवाड यांचे निवासस्थान शारदा निवास या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर शहर या शाखेची निवड या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहापूर तालुका अध्यक्ष दीपेश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वानुमते भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर शहर अध्यक्षपदी अनिल बाबूराव तायडे यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका अध्यक्ष दीपेश कांबळे, सरचिटणीस विजय भोईर, संस्कार उपाध्यक्ष मारुती चन्ने, संस्कार सचिव मनोज साळवे, प्रचार पर्यटन सचिव सुमित उबाळे, हिशोब तपासनीस विद्याधर जाधव, संघटक संजय बन्सी भालेराव, भास्कर गायकवाड, संदीप कांबळे, दिनेश कांबळे, राहुल रंते, सुनील भवार, हेमंत वाघचौडे, अमित चन्ने यांच्यासह माजी अध्यक्ष रामदास भोईर, मंगल रंते, जगदीश धनगर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तालुका शाखेकडून इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरून घेण्यात आले. भरलेल्या अर्जांबाबत तालुका पदाधिकारी यांनी चर्चा करून सर्वानुमते शहापूर शहर अध्यक्षपदी अनिल बाबूराव तायडे, सरचिटणीसपदी संतोष रामचंद्र जाधव, कोषाध्यक्षपदी आनंद रामचंद्र गायकवाड, संस्कार उपाध्यक्षपदी राज किसन जाधव, प्रचार पर्यटन उपाध्यक्षपदी राहुल नंदकुमार शेट्टे, तसेच संघटकपदी अशोक दौलत घोडे, संदीप परशुराम सोनवणे यांची निवड करण्यात आली. यावेळी कार्यक्रमासाठी शारदा भगवान गायकवाड यांनी जागेची व अल्प उपहाराची व्यवस्था केल्याबद्दल भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुक्याच्या वतीने त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक शहापूर तालुका अध्यक्ष तथा या कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपेश कांबळे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस विजय भोईर यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्कार उपाध्यक्ष मारुती चन्ने यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.